नमस्कार मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की मी साधारण जानेवारी एंडिंगपासून व्हिडिओज बनवायला सुरुवात केली आणि आतापर्यंत म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत माझे इंस्टाग्राम आणि फेसबुकवरची जी सोशल मीडिया फॅमिली आहे ती बऱ्यापैकी वाढली. तर आता मी विचार करते की कोकणातल्या नेहमी पडद्यामागे राहणाऱ्या माणसांना तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. पैशाने श्रीमंत असलेल्या माणसांबद्दल आपण नेहमीच ऐकत असतो, बघत असतो, पण मनाने श्रीमंत असलेली माणसं नेहमी पडद्यामागे असतात. आणि कोकणात अशी बरीच माणसं आहेत ज्यांच्या कला, ज्यांचं कर्तृत्व लोकांसमोर येणं गरजेचं आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात मी चांगल्या गोष्टीपासून करते आणि या चांगल्या गोष्टीची सुरुवात मी आंदुर्ले गावच्या अनिल सर्वेकर काकांपासून करते. व्हिडिओत दिसणाऱ्या या साध्या भोळ्या काकांना बघून कोण कल्पनाही करू शकत नाही की त्यांच्या अंगी असणाऱ्या कला खरंच वाखाणण्याजोग्या आहेत.
मी एका तुरचा सहा सहा करतो एकला.
एकाच उडताचे?
हा, मोठ्या लांब बरा तुराच व्हाय म्हणजे मोठे माल असतात ना त्यांच्या पहिल्यापासून घन पाती असते.
हां हां हां.
हे जरा पातळ होत.
एकाच उडताचे सहा टोपी जातात.
हो, सहा करू शकते मी, कारण त्याच्यात कसा का बरोबर कटिंग करून ना ॲडजस्टमेंट करूची लागतं.
हां. हो, आता फुकट आता.
हा आता कसा जास्ती कापल्यामुळे फुकट जाताला काय.
अनिल काका इको फ्रेंडली वस्तू बनवतात आणि त्यांच्या कलाकुसरी अमेरिकेपर्यंत जाऊन आल्या आहेत. विशेष म्हणजे ते आपल्या कलाकुसरीचे पैसे आकारत नाहीत.
करून दाखवतो. ही टोपी तयार करता करताना आता झाडं तयार जाताला बघा. चला,
चला. अनिल काकांना मी श्रीमंत माणूस यासाठी म्हणते की त्यांची फक्त जेमतेम शेती आहे आणि चार पाच गुरं आहेत. पण आमच्या संपूर्ण भेटीत ते मला एकसारखे सांगत होते की मला या गोष्टीचे पैसे नकोत किंवा मला कुठलीही मदतीची अपेक्षा नाही आहे. माझी फक्त इतकीच इच्छा आहे की माझी कला माझ्यापुरती मर्यादित राहता नये, माझी कला पुढे जावी इतकीच अपेक्षा.
हेच पाती आम्ही वापरून ना कंदिलांका आणि मधी चटई टाईप किंवा खयची डिझाईन मारूची असे शंकरपाळी मारूची आहे किंवा काय, तर ती तशी पाती हे बसयतो.
शेतीच फक्त, शेतीच फक्त.
हा, शेती आणि गुरं माझी पाच. चला या.
हां. अनिल काकांच्या हातची कला मी तुम्हाला पुढे व्हिडिओत दाखवणार आहे.
आम्ही इल्लो ह्या काकांकडे, तर बघितला तुम्ही किती सुंदर माणसं असत. हीच गावाकडची माणसं आणि हीच खरी संपत्ती असता. तर त्यांनी इतक्या आदरातिथ्य केला की काय विचारू नका. चॉकलेट दिली आणि माझ्या बाबूक आणि सरबत आणून दिल्याने आणि आता आमका ते करून दाखवतले.
तुमच्या प्रभू सुद्धा ह्या दिले.
अनिल काका झाडांपासून टोप्या, बास्केट्स, आकाशकंदील, चांदण्या, मकर अशा अनेक उपयोगी वस्तू बनवतात आणि लोकांना फुकट वाटतात. त्यांना एक मुलगी आहे आणि त्यांच्या पत्नी आणि त्यांची मुलगी दोघेही त्यांना या कामात मदत करतात. महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ते स्वतःहून शिकलेत आणि त्यांनी अनेक जणांना फुकट शिकवले.
मी ना महाराजांकडे समाजाकडे बसलोय आणि माझ्या मनात दिला नवीन काकी हातीत माझ्या घरातला महाराजांका सांगितलं आणि तो पाच फणाचा शेष तयार झाला.
की कधीपासून करतात तुम्ही या सगळ्या?
झाले दोन चार वर्ष, पाच सहा वर्ष.
पाच सहा वर्ष झाली. खंयसर कसा शिकलात तुम्ही? आपणच शिकलात?
इकडे ना, इकडे आमच्याकडे ना नारळ प्रशिक्षण होता आणि नारळ प्रशिक्षणातून पण त्यांचे वयोगट होते, माझ्या हाती नाही होत आता.
हां.
तर माका ह्याची आवड असल्यामुळे मी थंय जाऊन बसले. ते माका काय दाखवूक तयार नाही.
हां.
नंतर मी त्यांका माझ्याकडले कडला एक दोन दाखवले.
हां.
मग मी दाखवल्यानंतर ते माका म्हणून ते माझी ती काय म्हणजे केलेला तयार होता ना, आता घेऊन गेले आपण.
हां. हां. त्यांका आवडलं तुम्ही केलात.
आवडला ते घेऊन गेले आणि माका म्हणून मी म्हटलं माका टोपी दाखवा करू. नंतर त्यांनी माका टोपी दाखवली, करी मी पण ती चुकीची होय माझी, अर्धवट तयार होय.
हां हां. पण तुमका आधी आवड होती म्हणूनच तुम्ही तिकडे गेलात ना.
हां, किती चव्वेचाळीस मुलं होती. हा ह्या शिका नारळ प्रशिक्षण म्हणजे माडावर झाडावर चढण्याचं प्रशिक्षण होतं आता, त्याच्यात त्या त्यांका ह्या दाखवले.
हां हां. हां हां.
त्यांनी माका हे दोन ह्या दाखवले की झाड तयार करतो ना ता आणि ह्या.
हां. टोपीचं बाकीचं तुम्ही तुमचं शिकलात.
हां, मी ह्याच्यात कंदील मी माझ्या ह्याने केलं त्याने सगळा म्हणजे काय जा काय आता बाकीचं आहे ते टोपले विपले किंवा काय ह्या सगळ्या मी माझ्या म्हणजे काय प्रत्येक वेळा बसलेल्या जाग्यांना कशामुळे काय होत आणि तो कसा फावल्या म्हणजे गुरांकडे मी असते ना तर ते एक खंयची चुरात आता का बा आमची दोन भरडातनं माड बिरत कोणती कोणती ना एक चुरात असा तोडला आणि घेऊन गेलो.
कंदील ते चांदणे. हां, टोपले. बरोबर. हां.
ज्यावेळी मी काकांच्या घरी गेले त्यावेळी ते आत्ताच गुरांना चरवून आले होते, पण आपली कला कोणतरी पाहायला आलंय, कोणतरी शिकायला आलंय ह्या उत्साहात ते त्यांचा सगळा थकवा विसरले.
तुमची टोपी अमेरिकेत गेलेत?
म्हणजे माझ्या टोपी असून नाही माका आनंद झालो म्हणजे का माझ्या गावातला तुला
तुमच्या गावातल्या सोडून अमेरिकेत पोचला.
पोचला. इतकंच अभिमान असं की अभिमान म्हणजे का माका आनंद झालो त्याचो की माझ्या गावातला खंयची तरी वस्तू खंय तरी गेली. ते लोक म्हणाले तुम्ही खडेचे, तर म्हटलं आंदुर्ला. तर त्या माणसांना माझ्या पाठीर हात थोपट मारल्याने सांगल्या की आंदुर्लो गावाचं तिच्या काय बोलात नको तुम्ही म्हणून सांगत नको, सगळे कलाकार आहे. म्हाका इतक्या भरा दिला ना त्या म्हाका आनंद वाटलो माझ्या गावाबद्दल.
हो.
माझा काय नाही आहे त्याच्यात, कारण आंदुर्ल्याची कीर्ती वाढवून घेवची आंदुर्ल्याची. दुसरा काय आंदुर्ल्यातले आंदुर्ल्यातला म्हणलो ना भजनी बुवा, आंदुर्ल्यातले वाचपी.
हो, वाढवण किती जणा करतो थंयसर.
अनिल काकांनी काही वर्षांपूर्वी आपला तरुण मुलगा गमावला. त्यानंतर त्यांनी स्वतःला या कलेत झोकून दिलं.
माडाच्या झावळ्या, ज्याला आम्ही आमच्या मालवणी भाषेत चुडतं म्हणतो, ती चुडतं बागातून तोडून आणायचा वेळ जरी बाजूला ठेवला तरी त्या झावळ्यांपासून एक टोपी बनवायला साधारण दोन तास लागतात. बरं, ह्या झावळ्या किंवा इतर वस्तू बनवण्यासाठी लागणारी जी झाडं आहेत ती झाडं नेहमी स्वतःच्याच बागेत असतात असं नाही, त्यासाठी इतरांना विनंती करावी लागते. इतकं सगळं सामान जमवा, मग त्या वस्तू बनवण्यासाठी वेळ द्या, प्रसंगी आपल्या घरातल्यांनाही त्या वस्तू बनवण्यासाठी बसवा आणि इतकं करून ह्या सगळ्या वस्तू लोकांना फुकट वाटा. ही गोष्ट इतकी सोपी नाही आहे बरं का. त्यासाठी माणूस मनाने श्रीमंत लागतो.
तोडून ठेवलेली असली ना तर जरा बावतो, मग करकरणार नाही.
हम्म. हा, चुडता आधी तोडून ठेवू.
हम्म. एक दिवस आदल्या दिवस जर पुरा तोडलेला असला ना तरी तो बरा.
हम्म. जरा बाबा होई.
हम्म.
अनिल काका सांगत होते की काही वर्षांपूर्वी त्यांच्या आंदुर्ले गावात नारळाच्या झाडावर चढण्यासाठी प्रशिक्षण देणारी काही माणसं आली होती आणि त्या प्रशिक्षणाच्या वेळीच लोकांना त्यांनी टोप्या किंवा अशा इको फ्रेंडली वस्तू बनवण्याचं सुद्धा ट्रेनिंग दिलं होतं. काकांना अशा गोष्टींची आवड असल्यामुळे त्यांनी आधीच अशा बऱ्याच गोष्टी बनवल्या होत्या, पण त्यांना ती टोपी मात्र काही केल्या जमेना. काकांनी त्या माणसांना विनंती केल्यावर ती माणसं म्हणाली की तुम्ही या वयोगटात बसत नाही, परंतु काकांनी जेव्हा त्यांना आपली कलाकुसर दाखवली तेव्हा मात्र त्यांनी काकांना टोपी कशी बनवायची याची सविस्तर माहिती दिली. काकांनी नारळाच्या वरच्या आवरणापासून म्हणजे ज्याला आम्ही आमच्या भाषेत सोडणं म्हणतो त्यापासून पक्षीसुद्धा बनवलेत. काका बनवलेल्या वस्तू लगेच देऊन टाकत असल्यामुळे त्यांच्या घरात व्हिडिओ दाखवण्यासाठी जास्त वस्तू उपलब्ध नव्हत्या.
जितकी आवडतलो ना तितकी घट्ट होतली.
हा हा हा. किती सुंदर तयार झाला फूल पण आता.
हम्म.
मस्त. टोपले पण ओल्या चुडतांचेच बनवलात होय मा, आणि मग त्यांका रंग काढलात.
हम्म, हम्म. नाही सुकले ना.
सुकल्यानंतर मग रंग काढलात.
हम्म.
किती दिवस टिकतात ते?
आता किती पाच वर्ष झाली.
पाच वर्ष झाली म्हणजे बऱ्याच बरेच टिकतात तर.
हो. हम्म. पाण्यात जाता ना एकला.
हा हा, पाणी लागता नाही.
लागला म्हणून काय नाही, पण कायम पाण्यात होतो तर कुसतले.
कुसतले बरोबर, कायम पाण्यात राहता नाही.
काका केळीच्या खोडांपासून मूर्त्या बनवतात, मखर बनवतात, झाडांपासून फुलांच्या परड्या बनवतात, टोपल्या बनवतात. वस्तू बनवल्यावर त्यांना छान रंग दिले की त्या वस्तू नेमक्या कशापासून बनवल्या हे ओळखताच येत नाही. अनिल काकांना जेव्हा मी विचारलं की हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर लोकांनी तुम्हाला सांगितलं की आम्हाला बास्केट बनवून विकत द्या, आम्ही पैसे देतो, तर तुम्ही द्याल का?
तेव्हा काका म्हणाले की असं झालं तर मला आनंदच होईल, पण त्याहीपेक्षा जास्त आनंद
नंतर हे असं लाईनीतच जोकी घेऊ ना
हा.
मला तेव्हा होईल जेव्हा मी दाखवल्याप्रमाणे लोक तशा वस्तू बनवायचा प्रयत्न करतील. रंगकाम केलेली टोपी काकांकडे उपलब्ध नसल्यामुळे मी तुम्हाला ती व्हिडिओ दाखवू शकत नाही,
गाठ मारूई.
ना, हे बघा आता ही जोकी पहिली घेतली ना तुम्ही, तर ही बघा ही जोकी अशी बाहेर काढायची, ही एक जोकी ठेवायची, ही अशी अशी हातीत धरायची आणि ही जोकी आहे ना ह्याच्यावरसून येऊ होई तर ही इकडे बाहेर काढायची, जरा इकडे अडकवून ठेवायची, ते परत सोडूचीच असं,
हा. हा. हम्म.
पण हिरव्या रंगाची टोपी पण खूप छान दिसते नाही का?
हा.
फक्त अडकवून ठेवची आधी.
हम्म.
नाही कोणाक दिला तर त्या चांगला देऊ असा पुरा विषय आहे. प्रत्येक जोकी ना ही बघा आता ह्या जोकी, आता ही जोकी ह्याच्या खाली गेली ना, ह्या जोकीच्या वर येऊ होय अशी, ही बघा.
हा. हा.
आणि आपण असे आपणाक म्हणजे पटकन ह्या होण्यासाठी ना अडकवून ठेवले का सुटाचे नाही, नाही तर मागसून सुटे देतले बरं.
हम्म. सुटत नाही. खूप बारीक बारीक काम असा.
हं, काम असा. पण एकदा तुम्ही केलात ना खंयचाच काम असा ना, आपण पहिला जेवण करतो तेव्हा सुद्धा कसं आपणाक वाटतं आता जड असा, पण एकदा करूक शिकला का मग काय विषयच नाही ना.
हो.
फक्त ही जोकी ना लाईनीतच येऊ एकला, ही अशी ही बघा, ही आता अशी लाईनीतच तुट येऊ होई.
हा हा हा.
चुकीच्या मार्गात जर जायत ना हडेची तडे जायत तर मग ते होतं नाही.
हा तसं मग.
सध्या लग्न समारंभांचा सीझन सुरू आहे आणि नवीन वर्षसुद्धा आहे, तर बरीच लोकं नवीन वर्षात आपल्या घरात अनेक वस्तू विकत घेतात किंवा लग्न समारंभात किंवा बारसा असला की लोकांना गिफ्ट देण्यासाठी वस्तू विकत घेतात. तर आपण जर अशा इको फ्रेंडली वस्तू विकत घेतल्या आणि जर एका खऱ्या कलाकाराला त्यातून मदत होत असेल तर त्यात वाईट काय? माझे व्हिडिओज माझ्यापुरती मर्यादित न ठेवता अशा पडद्यामागच्या खऱ्याखुऱ्या कलाकारांना, मनाने श्रीमंत माणसांना नवीन वर्षात पुढे आणण्याचा माझा संकल्प आहे.
हम्म.
हयसून सुरुवात करायची जोक्यांका कधी, आणि हयसून असे ना असे असे घेत जायचे असे वर वर हडेचे.
हा.
काही शेवटची जोकी खयची आहे ना ती समजतली. बघा आता ही मधी जाय होती.
हा. हम्म, बरोबर ती शेवट.
हां हे.
तुम्हाला जर अशा इको फ्रेंडली वस्तू हव्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काकांना खूप आनंद होईल त्यांच्या वस्तू तुमच्यापर्यंत पोहोचवायला.
या वस्तू लोकांना बनवून द्यायचे काका पैसे घेत नाहीत हे माहीत असताना सुद्धा काकांच्या पत्नी आणि त्यांची मुलगी त्यांना या कामात मदत करते. काकांची मुलगी कॉलेजला शिकते आणि तिला उत्तम वेशभूषा करता येते. साड्यांचे वेगवेगळे प्रकार तिला नेसवता येतात, ज्यात पेशवाई, नऊवारी, गुजराती अशा साड्या आहेत. ती मला म्हणाली होती की मी आतापर्यंत इतरांना नेसवलेल्या साड्यांचे फोटोज तुला पाठवते, ते तू व्हिडिओज ॲड कर, पण कदाचित ती विसरली असेल आणि माझंही पुन्हा जाणं नाही झालं, त्यामुळे ते फोटोज मला मिळाले नाहीत.
बघला
हो, सुंदर तयार झाली.
<laughs> हे मग ना असे हे बघा, ह्याच्यात हे असे अडकून घ्यायचे असे बघा.
हा
काकांची टोपी बनवून जवळजवळ होत आली आहे, तर ही टोपी कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. मी आजपर्यंत कधीही माझे व्हिडिओ शेअर करा असं सांगितलेलं नाही आहे, परंतु मला असं वाटतं की अशा प्रकारचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर व्हायला हवेत, जेणेकरून आपल्या कोकणातलं असं जे हिडन टॅलेंट आहे, ज्या लपलेल्या गोष्टी आहेत त्या जगासमोर येतील.
ही टोपी घालताना ना अशी दाबून घालता यायची नाही, कपाळ घालताना ना अशी नाही दाबायची, अशी तुमका अशी वरून किती घाला,
हा हा कडेक धर, वर धरता नाही तर दबतला खाली.
अशी दाबल्यास ना तर हे हिर मोडतं ते.
बरोबर मोडतलो, आकार सगळं बदलतो. बरं दिसता.
एक सिंगल जाते करून त्यांका त्यावर जॉब तर करूच.
चुडतांपासून इतके सुंदर सुंदर टोपले, फुलांची परडी बनवली आणि त्यांका असो रंग काढलो.
हे बघा कंदील.
ही एक चांदणी बनवलेली, आता त्याचो रंग उडासलो म्हणून ती अशी दिसता, पण जेव्हा केलेली तेव्हा खूप सुंदर दिसत होती.
हे तुरट्यांचं काय काय होऊ शकतं तर आम्ही दाखवतो, बाकी काय विषय नाही.
ह्या कधी कोणाच्या डोक्यात येऊचं नाही की इतक्या काय काय होतात. वा, <laughs> छान.
लाल झालीच ना.